नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Ardour Seedsचा एम्प्लॉय संकेत वाघमोडे. तर आपण आलेलो आहे वाळूज या गावामध्ये. दीपक मोठे सर आपल्यासोबत आहेत. यांनी ब्लॅक नाईंटी नाईन ही मिरची लावलेली आहे. तर अ, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना एक अ, हे वाण कसं वाटलं आणि कशी सुरुवात केली, त्यांना कुठून माहिती मिळाली की अ, हे वाण लावावं.
माझं नाव अ, दीपक हरिदास मोठे, मी वाळूचा रहिवासी आहे. तर अ, मिरची लावायची ठरल्यानंतर मला यूट्यूबवरनं ब्लॅक नाईंटी नाईन या वाणाची माहिती मिळाली. त्यानंतर मी विकास हायटेक नर्सरी यांच्याकडे संपर्क करून तीन हजार रुपये ब्लॅक नाईंटी नाईनची दीड महिन्यापूर्वी खरेदी केली. आणि अतिशय दरवर्षी आम्ही मिरची करतो, परंतु यावर्षी अतिशय झाडांची वाढ एकदम चांगली आहे. आणि ह्यावर्षी जास्त पाऊस होता जास्त पाऊस होता आणि आठ आठ दहा दहा दिवस पाऊस उघडला नाही, तरीसुद्धा एकदम चांगली झाडांची वाढ झाली. आणि पाऊस जास्त असल्यामुळं फवारणी झालीच नाही. एका आठवड्यातनं कधीतरी उघडाप दिली तरी एक दोन एक दोन फवारणी झाल्या, ते चार ते पाच फवारणीमध्ये हा चांगला प्लॉट आला आहे. मालाची सेटिंग एवढी झाली आहे की पहिल्या तोड्याला आपल्याला जवळजवळ अ, या छोट्याशा क्षेत्रामध्ये अ, बावीस बॅगा दोनशे वीस किलो माल निघाला होता. आणि आताचा तोडा दुसरा चालू झाला आहे. दुसऱ्या तोड्याला साधारणतः अ, पंचेचाळीस पिशव्या दहा किलोच्या, म्हणजे एक टनाला थोडंसं कमी पडेल, नाही तर नऊशे किलोच्या आसपास आपल्याला ही दुसरा तोडा होईल. आणि तोडायला मिरची भरपूर उरकते आणि लांबी मिरचीची आणि जाडीसुद्धा भरपूर असल्यामुळं अ, अतिशय वजन आहे ह्या मिरचीला. आणि पहिल्या तोड्यापासूनच एकदम तिखट मिरची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिरची म्हटल्यानंतर तिखट पाहिजे. आणि काही ठिकाणी दुसऱ्या तोडाला थोडासा उशीर झाल्यामुळे मिरच्या पिकायला चालू झालेल्या आहेत त्या, परंतु इतके कलर फास्ट आहे की एकदम लाल भडक गुलाबी असा ह्या मिरचीचा कलर आहे. त्याच्यामुळं जर कधी भाव कमी झाला तर लाल मिरच्या जरी आपण ह्याच्या केल्या तरीसुद्धा आपल्याला ही परवडायसारखी व्हरायटी आहे.
बरं, आता सर तुम्ही ही मिरची मार्केटला पाठवली तर तिथल्या व्यापाऱ्यांचा तुम्हाला रिस्पॉन्स कसा वाटला?
हं. आम्ही भाऊजी म्हणून आमची आडती आहेत लातूरला, तिथं पाठवली. मध्ये गणेशोत्सवाच्या काळात आणि श्रावण संपताना अतिशय भाव कमी आला होता. त्यावेळीसुद्धा पंचवीसनं साधारणतः मार्केट चालू असताना आपल्या त्यांनी तेहतीसनं चौतीसनं पट्ट्या केली होती. आणि पुण्यालासुद्धा एक दोन वेळा मिरची पाठवल्यानंतर तसाच अनुभव आला. डार्क कलर असल्यामुळं व्यापारी ही मिरची उचलायला पहिली पसंत देतात. पुण्यालासुद्धा आपली मिरची तीन चार वेळा दोन तीन वेळा पाठवली तर अ, आपल्याला चांगला म्हणजे चाळीसच्या आसपास दर मिळाला आता सध्या.
बरं सर, आता आपण आपला ड्रीम येलो झेंडू हा पण आपला लावलेला आहे, तर त्या ड्रीम येलो झेंडूबद्दल काय सांगाल तुम्ही?
ड्रीम येलो झेंडू म्हणजे अ, आता पहिला तोडा त्या ड्रीम येलो झेंडूचा झाला. साधारणतः तीन हजार रोपात तेरा बॅगा निघाल्या.
आल्याला आल्याला पहिला माल अ, तोडून घेतला तर आपला साधारणतः सत्तर रुपये ऐंशी रुपये किलो भाव आहे. आपल्याला ड्रीम येलो झेंडूला पिवळा कलर आणि व्यापाऱ्यांनी बघूनच लगेच तिथं ओळखते आणि आपल्याला साधारणतः नव्वद रुपये किलोने तेवढा गेला आपला तो झेंडू तेरा चौदा बॅगा. मला वाटते आता दरवर्षी थोडी मिरची करतो, वेगवेगळ्या व्हरायटी आम्ही केलेल्या आहेत आतापर्यंत, परंतु आम्हाला साधारणतः एवढ्या रानात शीतच मिरची असायची आमच्या सात बॅगा, आठ बॅगा, नऊ बॅगा प्रत्येक तोड्याला निघायच्या, परंतु पहिल्याच पालव्याला आमच्या बावीस बॅगा निघाल्या. आणि असं काय वेगळं केलेलं नाही. बेसल डोसला फक्त अ, दोनच बॅगा खत वापरला होता आणि दोन बॅगा लिंबोळी वापरली होती. त्याच्यानंतर मायक्रोन्युट्रिएंट फक्त सोडलेला आहे ह्याला आणि एक दोन ड्रिंचिंग घेतलेले आहेत पहिल्यांदा रोप लावल्या लावल्या. ह्याच्या व्यतिरिक्त जास्त आटास न करता सुद्धा सहजासहजी रो पीक येते, त्यामुळे शेतकऱ्यांना लावायला काय हरकत नाही ही व्हरायटी. धन्यवाद.